नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आठवडाभर जनविकास सेवा सप्ताह सुरू असून त्यानिमित्ताने कल्याण तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कल्याण ग्रामीणचे कार्यालय मामनोली येथे सुरू केले असून उद्घाटन राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विविध प्रकारची फुलं व फळझाडे लावण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव, ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष भाऊ गोंधळे, महिला जिल्हा अध्यक्षा कल्पना तारमाळे, कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर, महिला जिल्हा अध्यक्षा प्रज्ञा चौधरी, बाजार समितीचे संचालक अरुण जाधव, जिल्हा उपाध्यक्ष राम सुरोशी, मुरबाड तालुका अध्यक्ष चंद्रकांत बोष्टे, विलास सोनावणे, रविकांत पाटील, शांताराम भोईर, गणेश घरत, प्रभाकर चौधरी, श्याम मांजरे, इम्रान पावले, रवींद्र बासरे यांच्यासह राष्ट्रवादीचे कार्यकर्ते व महिला आघाडी यांच्यासह इत्यादी उपस्थित होते. राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद हिंदूराव यांनी सांगितले की मामनोली येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यालय सुरू केले असून या कार्यालयातून जनतेच्या समस्या सोडविण्यात येतील. तसेच केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना आहेत, त्यांचा फायदा गोरगरीब जनतेला मिळाला पाहिजे, यासाठी आपल्या कार्यालयातून अर्ज उपलब्ध करून देणे गरजेचे आहे. तसेच विकास कामांसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार हे सत्तेत सहभागी झाले आहेत. सर्वसामान्य जनतेला व शेतकरी यांना न्याय मिळवून देण्यासाठी सत्तेत सहभागी होणे आवश्यक होते. आम्ही पक्ष सोडला नाही आहे, त्याच पक्षात आहे असे सांगितले. कल्याण तालुका अध्यक्ष बाळाराम कोर यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आदेशानुसार वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा अध्यक्ष भाऊ गोंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली जनविकास सप्ताह राबविला असून त्यानिमित्ताने आरोग्य शिबिर, वृक्षारोपण तसेच कार्यालय उद्घाटन इत्यादी सामाजिक उपक्रम राबविण्यात आले आहेत.
तुम्ही हितसंघ आपण रचलं पाहिजे. आणि म्हणून कल्याण तालुक्यामध्ये या पुढच्या काळामध्ये आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता खरेदी विक्री संघावर जशी आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीवर आणायचे, बाजार समितीवर आणल्यानंतर जिल्हा परिषद आणायचे, जिल्हा परिषद नंतर पंचायत समितीमध्ये आणायचे. कोण मोठा कोण छोटा कोण लहान भाऊ याच्यात न जाता बाळा भोपीला जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्याला निवडून द्यायची ही सुद्धा भूमिका आपल्याला.
बाळा कोरला, भुईर कोरला, बाळा कोरला. मला या ठिकाणी आपल्याला दोन गोष्टी आठवतात की आपण काँग्रेसच्या विचाराची मंडळी सर्वजण, काँग्रेसचा विचार सोडून आपण राष्ट्रवादीच्या विचाराकडे आलो. राष्ट्रवादीच्या विचारानंतर विकासाच्या मुद्द्यावर आपण एकत्र आलो. मला चांगलं आठवतं, विकासाच्या मुद्द्यावर अजितदादा पवारांनी ज्यावेळी निर्णय घेतला त्यावेळी बऱ्याच कार्यकर्त्यांना असं वाटलं का अजितदादा पवार स्वतःच्या स्वार्थासाठी काय गेले की काय, अजून काय अडचणी, ही बऱ्याच लोकांना चर्चा होणं अपेक्षित आहे. परंतु एक विचार करा, आपण फक्त अजितदादा पवारांच्यावर आरोप झाले म्हणून अजितदादा पवार गेले असं तुम्हाला जर वाटत असेल तर बाकीच्या चाळीस आमदारांवर तर कसलेच आरोप नव्हते, कोणी शिंतोड सुद्धा उचलला नव्हता, मग ते लोक कसे काय गेले? याचा मुद्दा असा आहे की विकासाच्या मुद्द्यावर जर आपण एकत्र आलो, गावचा विकास एखादा गावचा सरपंच जर करत असेल तो कुठल्या पक्षाचा आहे त्यापेक्षा त्याचे जर विचार पटत असतील तर त्या विचाराला पुढे नेण्याचं काम जर गावातली मंडळी करत असेल तर त्याला विरोध करण्याचं काही कारण नाही. आणि म्हणून महाराष्ट्राचे नेते अजितदादा पवार साहेब हे विकासाच्या मुद्द्यावर देशाचे नेते मोदी साहेबांच्या सोबत गेले. आम्ही आमची विचारधारा बदलली नाही, आम्ही आमचा पक्ष सोडला नाही, आम्ही आहे त्या पक्षाशी स्थिर आहोत आणि आम्ही कुठल्या पक्षामध्ये गेलेलो नव्हतो. ही भूमिका अजितदादा पवारांनी मांडली. देवेंद्र फडणवीसांनी काय पक्ष सोडला नाही, एकनाथ शिंदेनी काय पक्ष सोडला नाही ना अजितदादा पक्ष पवारांनी सुद्धा पक्ष सोडला, जे आहे त्या पक्षाशी ठाम आहेत. आता मुद्दा राहिला विकासाचा. विकासाच्या मुद्द्यावर जर आम्हाला पुढे जायचं असेल, जर एखादी योजना गावामध्ये शंभर कोटी रुपयाची येत असेल, त्याला जर केंद्र सरकारची आपल्याला मदत मिळत असेल तर ती मदत घ्यायची नाही का? ती मदत आपल्याला जर घ्यायची असेल तर विकासाच्या मुद्द्यावर जे लोक पुढे चालले त्यांच्यासोबत जाण्याची भूमिका या पुढच्या काळामध्ये तुम्ही आम्ही घेतली पाहिजे.
अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे अ, लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, अ, दादांचा जे असा आदेश होता की अ, जनविश्वास सप्ताह हे आम्ही संपूर्ण जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली तसंच कल्याण तालुका ग्रामीणच्या वतीने आम्ही जनसंपर्क कार्यालयाचं दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही अ, कार्यालयाचं उद्घाटन समारंभ झालेला आहे. तसेच आम्हाला वृक्षारोपण, शालेतल्या मुलांना वही, पेन या अशा ज्या शालेय ज्या वस्तू त्या आम्हाला सूचना होत्या की जे आपल्याला जे जसं उपक्रम आपल्याला राबवता येतील आपल्या पद्धतीनुसार तसं आपण पक्षाच्या आदेशानुसार आपण ते उपक्रम राबवण्यात आलेले आहेत.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.